नमस्कार, Shri Swami Samarth. घरात देवपूजा करताना किती अगरबत्त्या लावाव्या कदाचित हा नियम तुम्हाला माहीत नसेल. शास्त्रात देवपूजेशी संबंधित, आरतीशी संबंधित काही नियम सांगण्यात आले आहेत. या नियमांचं पालन केलं नाही तर पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही. प्रत्येकाच्या घरात दररोज देवपूजा केली जाते. लोक सकाळी उठतात, आंघोळ करतात आणि पहिलं आपल्या देवतेची पूजा करतात. पूजेदरम्यान लोक देवाला हळद, कुंकू, फुले इत्यादी अर्पण करतात. यासोबत अगरबत्ती लावून आरती केली जाते. आरती नेहमी पूजेनंतर शेवटी केली जाते, जेणेकरून पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर देव त्याला क्षमा करू शकतो. आरती केल्याशिवाय पूजा सफल होत नाही. शास्त्रात आरतीशी संबंधित काही नियम सांगण्यात आले आहेत. तुम्ही देवपूजा करताना किती अगरबत्त्या लावाव्या? शास्त्रानुसार आरती करताना अगरबत्ती, कापूर किंवा वात किती आहे याकडे लक्ष द्यावं. शास्त्रानुसार जेव्हाही तुम्ही धूप किंवा अगरबत्ती देवाची आरती कराल तेव्हा त्याची संख्या नियम विषम असावी. 3, 5, 7 किंवा 9 प्रमाणे. जर तुम्ही धूप लावत असाल तर ही संख्या विषम ठेवावी. आरतीचं ताट किती वेळा ओवाळावं? शास्त्रात देवाची आरती करण्याबाबतही काही माहिती देण्यात आली आहे. सर्वप्रथम देवाच्या चरणी 4 वेळा आरती ओवाळायची, नाभीत 2दा आणि तोंडासमोर एकदा. आरतीचं ताट ओवाळावं आणि त्यानंतर डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा आरती करावी, म्हणजे एकूण 14 वेळा आरती करावी. आरती करताना दिव्याला फार महत्त्व आहे. तुपाच्या दिव्याने आरती करणाऱ्याला स्वर्ग लोकात स्थान मिळतं असे भगवान विष्णूंनी शास्त्रात सांगितले आहे. कापूर लावून आरती करणाऱ्याला अनंतात प्रवेश मिळतो आणि जो व्यक्ती पूजेनंतर आरती केलेल्या ताटाचं दर्शन करतो त्याला परमपदाची प्राप्ती होते. हे देखील तसेच आरतीचा दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवू नये याची विशेष काळजी घ्यावी. आरतीनंतर आणि दिवा ताटात खाली ठेवा आणि नंतर तो उचलला. दिवा लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. लाकडी देवाऱ्यात धूळ, माती किंवा वाळवी लागू देऊ नका. घरातील देवारे हा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. लाकडी देवाऱ्यात कुठेही धूळ, माती किंवा वाळवी असू नये याची काळजी घ्यावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. लाकडी देवारा जुना झाल्यावर त्यावर वाळवी लागू देऊ नका. देवाऱ्याचं वेळोवेळी स्वच्छता करून घ्या. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri.